नमस्कार मित्रांनो, आज आपल्या राईडचा दुसरा दिवस आहे. काल रात्री आपण इथे टेंट लावला होता आणि हे यांचं दुकान आहे बघा. गणपतीची मूर्ती वगैरे बनवतात आणि चांगल्या दरात विकतात ते. कलरिंग वगैरे करा काम चालू आहे आता सध्या. गणपती कारण दहा बारा दिवसावर आलेला आहे. हे त्यांचे मालक, त्यांनी आपल्याला जा राहायला जागा दिली आणि रात्री जेवणसुद्धा दिलं त्यांनी. हा त्यांचा मुलगा सिद्धेश आपला चांगला मित्र झालेला आहे. आपल्याला आज शिर्डीपर्यंत जायचं आहे. मध्येच मराठा सायकलला जाऊन आपल्याला आपण जिथून सायकल घेतली तिथं काही चेंजेस करायचे आहेत. काल आपण पंच्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला होता आणि रुई छत्तीसशेच्या समोर हे वाटेफळ गाव आहे. या वाटेफळ गावात तिथं आपण वस्तीवरती थांबलो होतो. खूप लोक चांगले असतात काय काय, ते प्रत्येक वर्षी दिंड्या कोणी वारी काही असेल तरी त्यांना राहायला जागा देतात, त्यांना चहा पाणी नाश्ता. मला पण म्हणत होते की आता एवढ्या लवकर जाण्यापेक्षा नाश्ता वगैरे करून जा. म्हटलं नाही, आपल्याला लांब जायचे. रात्री जेवण दिलं त्यांनी, राहायला जागा दिली, हेच खूप झालं. आता आपण नगरमध्ये जाणार आहोत आपल्या सायकलच्या शोरूमवरती आणि थोडेसे चेंजेस करायचे आहेत. तिथून मग आपण शिर्डीकडे जाणार. वरून चढ आहे म्हणून आपलं म्हटलं सर्व्हिस रोडने जाऊ, तर सर्व्हिस रोड बंद आहे I think, कारण इथून एवढं कामच झालं नाही. मॉर्निंग. चार पाच किलोमीटर राहिले नगर. हा आर्मीचा एरिया आलेला आहे, म्हणजे जवळपास पंधरा ते वीस किलोमीटरचं अंतर झालेलं आहे. एक ते दीड तास झाला. चढ असला की जास्त त्रास होतो. आता उतार लागला आहे, त्यामुळे धापा भरलेल्या होत्या खूप. आणखी प्रॅक्टिस नाही आहे आपली. प्रॅक्टिस झाल्यानंतर ह्या गोष्टी काय वाटणार नाही. विदाऊट प्रॅक्टिस फर्स्ट डे आपण पंच्याऐंशी किलोमीटर केले. आज टार्गेट आहे पंच्याण्णव करायचे, नव्वद किंवा पंच्याण्णव बघू. म्हणजे आपण शिर्डीच्या जवळपास पोहोचू आणि जर पॉसिबल झालं तर शिर्डीला पण पोहोचू. आपल्या इथं नगरमध्ये काम आहे ना, इथं एक दीड तास जाईल आपला, त्याच्यामुळं बघूया, let's see. आपले हे दोन्ही व्हिडिओ उशिरा येतील. पंधरा आणि सोळा तारखेचे व्हिडिओ माझा अंदाज सतरा अठरा तारखेला येतील, कारण त्यावेळेस आपण महाराष्ट्राच्या बाहेर असू.
एकदा गुजरात एंटर केलं, गुजरात बॉर्डर, की नंतर व्हिडिओ टाकायला सुरू करायचे असं ठरवले. बघू, कारण महाराष्ट्र तर क्रॉस होऊ द्या आधी, नाही तर व्हिडिओ टाकायचं दोन तीन आणि संपली आपली जर्नी, असं तर नाही हो. तसा कॉन्फिडन्स आहे, मनात ठरवलेलंच आहे आपल्याला जायचंच आहे, पण तरीही काही अडचणी येऊ नयेत, खास करून घरच्यांच्या. घरमधलं सगळ्यात मोठं शोरूम हेच असेल सायकलचं, आणि आहेत चांगले, म्हणजे लोक पण चांगले आहेत, मालक पण चांगला आहे. चला तर आपण आता बघूया त्यांच्याकडे जाऊ, काय म्हणतायत काय नाही, दुरुस्ती वगैरे करायची. मराठा सायकल ते शोरूममध्येच लय वेळ गेला. आपण तिथं अकरा वाजता गेलो होतो, त्यांनी अडीच वाजवल्या, दोन अडीच तास घेतले फक्त कॅरियर फिट करण्यासाठी. दोन्हीकडे दोन कॅरियर, काहीच नाही चेंजेस तर केले. बघू आपण कुठपर्यंत पोहोचतोय. शिर्डीला जातोय का दुसरीकडे जातोय? काय ओरडत आहे बाबा ही रेल्वे. मला आधी वाटलं हॉर्न झाला, ट्रक वगैरे आली की काय. मला वाटतं हा रस्ता काय रेल्वेच्या रोडाला लागूनच आहे काय इथून तिथून, कारण जसं नगरमधून बायपासून बाहेर पडलोय तसा रेल्वेचा रस्ता आणि हा रस्ता पॅरलल चालू आहे. आज शिर्डीला काय पोहोचत नाही वाटतं, कारण आपलं अजून जवळपास साठ किलोमीटरचं अंतर राहिलेलं आहे, पन्नास साठ साठ पन्नास पासष्ट असं आणि आता चार पण वाजले. तरी म्हणलं एवढं ट्रॅफिक का झालंय? ट्रॅफिक कार. बघा आता कार आहे.
कृष्णा के कदमों पे कदम बढ़ाए चलो, कृष्णा के कदमों पे कदम बढ़ाए चलो, राधा तो घर वाले दिलाएंगे ही, तब तक गोपियां बजाए चलो।
हे होतं कारण गोपाळ काळा दहीहंडी महोत्सव चालू आहे इथं राहुरीमध्ये. तिथले आता दहीहंडी फोडून तेच मंडळ आता आले इथं. राहुरी बस स्टँड ग्रुप एक हजार एकशे अकरा बक्षीस दहीहंडी. जास्त उंच नाही पण त्या मानाने ठीक आहे. दोन तीन ह्याच्यावरती फोडत आहे. म्हणतोय ट्राफिक का जाम आहे, ट्राफिक का जाम आहे, अर्धा तास झालं. हे कारण होतं. हे बघा ट्राफिक इकडून पण. आणि इथं बायपास वगैरे नाही आहे, राहुरी गावातूनच यावं लागतंय. त्याच्यामुळं मोठ्या लाईनच्या गाड्या, मरणाची गर्दी आणि गचागच दाबी त्या त्यांच्या नादी नाही लागलेलं बरं. आपलं एकदम रोडच्या कोपऱ्याने खराब रस्ते. आपण आता चकमा देऊन आलो पुढं, त्यामुळे आता एक पण ती गाडी लागणार नाही. राहुरी माझा अंदाज इथून पुढं गेल्यानंतर राहुरी फॅक्टरी लागते. राहुरी कारखाना आपल्याला कुठलं तरी लोकेशन सांगितलं होतं. डाव्या हाताला साईबाबाचं मंदिर आहे बघा, तर तिथं राहायची वगैरे सोय होऊ शकते. एक दहा एक किलोमीटर असेल ते, कारण आपण पंधरा किलोमीटर आलोच आता. पंचवीस किलोमीटरच्या आसपास अंतर सांगितलं.